शासकीय आश्रमशाळेतील अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या गैरसोयीवर लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात याबद्दल आदिवासी विकास विभागाकडे, आयुक्तांकडे निवेदन देण्यात आलं आहे. 2025-26च्या शाळा ह्या 16 जूनपासून नियमित सुरू झाल्या आहेत. आश्रमशाळेमध्ये 95 ते 96% विद्यार्थ्यांची उपस्थिती असते, परंतु आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे रिक्त पदं असून त्यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता, आरोग्य संरक्षण, शालेय कामकाज याच्यामध्ये अडचणी येत आहेत. मुलांच्या शिक्षणाचं अत्यंत नुकसान होत असून या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न यावेळेस निर्माण होतोय. मुलांचा याच्यामध्ये काय दोष? 10वी आणि 12वीच्या इयत्तांसाठी गणित, इंग्रजी आणि विज्ञान या महत्त्वाच्या विषयांसाठी देखील शाळेत शिक्षक नाहीत. आश्रमशाळेमध्ये पुरेशा मनुष्यबळाअभावी विद्यार्थ्यांसाठी 2 वेळचे जेवण, नाश्ता, स्वच्छता, चौकीदारी हे कामं करणंसुद्धा खूपच बिकट झाल्याचं प्रत्येक शाळेवर दिसत आहे. विद्यार्थी हिताच्या दृष्टीने कर्मचाऱ्यांच्या अभावी विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय, शासकीय आश्रमशाळेवर लवकरात लवकर वर्ग 3 आणि वर्ग 4चे कर्मचारी नियुक्त होण्याची गरज असल्याचं कळवण प्रकल्पातील सर्व पालकांनी यावेळेस निवेदनाद्वारे सांगितलं आहे. पुढील 5 दिवसात जर शासकीय आश्रमशाळेमध्ये नियमित कर्मचारी उपलब्ध झाले नाहीत तर मंगळवारी 22 जूनला पालक शासकीय आश्रमशाळांना कुलूप लावून आश्रमशाळा बंद ठेवू अशी त्यांनी निवेदनाद्वारे सांगितलं आहे. यावेळेस सहाय्यक जिल्हाधिकारी यांची एकात्मिता आदिवासी विकास प्रकल्प कळवण यांना सुद्धा यावेळेस ही प्रत देण्यात आलेली आहे.
शालेय व्यवस्थापन समितीचे बरेचसे शाळेचे अध्यक्ष, तिथून तर बॉडी तिथं हजर झालेले आहे. कारण शासकीय आश्रमशाळा तालुक्यातील किंवा म्हणायला गेलं तर प्रकल्पातील जेवढ्या बी आहेत तेवढ्या याच्यात शिक्षक किंवा वर्ग 4 कर्मचारी नसल्यामुळे शाळांची दयनीय अवस्था म्हणजे झालेली आहे. मुलांना शिक्षण मिळून नाही राहिलं. एक वर्गात म्हणजे 4-4 वर्ग मिळून एक शिक्षक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आज आम्ही सर्वांनी विचारविनिमय करून आणि नाशिकला आयुक्त मॅडमांकडे जाण्याचा निर्णय घेतला. परंतु त्यांना काहीतरी कुठून तरी सुगावा लागला मॅडमांना आणि त्यांनी तात्काळ आम्हाला अर्ध्या रस्त्यातून PO कार्यालयाकडे कळवण येथे पाठवलं. इथं आल्यानंतर जे सहाय्यक प्रकल्प अधिकारी साहेब इथले आहेत कळवणचे, त्यांनी आम्हाला सकारात्मक असं काही कुठला ठोस आश्वासन दिलं नाही. त्यांनी म्हणजे इकडच्या तिकडचेच पाडे वाचून आम्हाला खुश करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात आम्ही जे कमिटीचे म्हणा किंवा इतर सरपंच ते सगळे आलेले आहेत, ते काही समाधानी झालेले नाहीत. आणि मग त्यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदनात म्हटलेलं आहे की 22 तारखेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर पुढची जी प्रोसेस आहे 23 तारखेपासनं एकतर आम्ही सर्व म्हणजे मिळून नियोजन करू, एकतर शाळा बंद पाडू किंवा मग सर्व मोर्चाच्या याच्यात विद्यार्थी, पालक आणि जे बी काही अजून इतर संघटनेचे लोक राहतील ते म्हणजे एकत्रित येऊन आणि प्रकल्पाला व्हिजिट देऊ आणि इथं जर आमचा तोडगा निघाला नाही त्या संदर्भात तर आम्ही इथून त्या स्थितीत नाशिककडे आम्ही आयुक्त कार्यालयाकडे रवाना होऊ. हे आमची म्हणजे सर्वांच्या याच्याने मागणी आहे आणि ती दक्षता घ्यावी सरकारने.
आज या कळवण या ठिकाणी सगळ्या कळवण तालुक्यातल्या आदिवासी आश्रमशाळा शालेय कमिटी सदस्याचे मेंबर, सरपंच, काही पालक 16 जूनपासून आदिवासी मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि तीही वाजत वाजत सुरू केलेल्या आहेत सगळ्या ठिकाणी. परंतु शासनाने फक्त दिखावा केला. आजपर्यंत एक महिना झालेला आहे, एकाही शाळेवर 60 किंवा 70% सुद्धा कर्मचारी नाही. ते रेकॉर्डला सांगतात, परंतु आम्ही कमिटी सदस्य असल्यामुळे, आम्ही तिथे मेंबर असल्यामुळे किंवा स्थानिक गावकरी असल्यामुळे, पालक असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त 50% कर्मचारी आहेत. आणि ते निवेदन आम्ही आयुक्तांना द्यायला जात होतो, पण आयुक्त मॅडमनी POना भेटायला लावलं, म्हणून आम्ही परत आलो नाशिक अर्ध्या रस्त्यावर. आज इथे प्रकल्प अधिकारी व सहाय्यक जिल्हाधिकारी नटकुरे साहेबांना आम्ही तो नटकुरे साहेबांना दिलं आहे निवेदन. आम्ही त्यांना सांगितलं की साहेब 22 तारीखपर्यंत आम्ही थांबू, तुम्ही कुठल्याही योजनेतून तात्पुरते कर्मचारी आम्हाला उपलब्ध करून द्या. तुम्हाला जेव्हा भरती करायची कुठल्याही पद्धतीने भरती करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आज अशी कंडिशन आहे की एकेका शाळेवर 4-4 वर्ग एका शिक्षकाला सांभाळावं लागतात, 2-2 3-3 वर्ग कर्मचारी स्वयंपाकी, 500 ते 700 मुलांचे स्वयंपाकी कसं काय करत असतील. या आठवड्यातून 5 दिवस खिचडी, मसाला भात आणि वरण आणि भातच देतात. पोळ्या आठवड्यातून 2 किंवा 3च दिवस मिळायला लागल्या. इतकी वाईट परिस्थिती आहे. शिक्षणही बाजूला, जेवणही बाजूला आणि अशा अर्धपोटी सध्या मुलं तिथं राहत आहेत. त्यांना सांभाळणारे चौकीदार असेल, शिपाई असेल, कामाटी असेल, ही जी कर्मचारी जे नेमलेले आहेत ती तिथं खूप नसल्यामुळे किंवा शिक्षकच कमी असल्यामुळे सगळे वर्गातली मुलं पूर्ण क्षमतेने चालत नाही, मुलं थांबत नाही, त्यांच्यावर कंट्रोल नाही. आणि समजा काही मुलांचं कमी जास्त झालं, मुलींचं कमी जास्त झालं, तर यापुढे जी काही पद्धत होती त्यांची, मुख्याध्यापक असेल किंवा अधीक्षकांना सस्पेंड, तर यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता आम्ही जर आमच्या मुलांना काही कमी जास्त झालं, नुकसान झालं, मयत झालं, तर आम्ही IAS अधिकारी असो, म्हणजे प्रकल्प अधिकारी, आयुक्त आणि सेक्रेटरी यांच्यावरच फौजदारी गुन्हे दाखल करू, असं एक निवेदन दिलं. म्हणून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की 22 तारखेपर्यंत थांबा, 22 तारखेला पुन्हा या आणि 23 नंतर ठरवू. तर त्यापर्यंत आम्ही लागल्याचं थांबू, 2 दिवस आम्हीही माघार घेतो. पण या दिवसात जर व्यवस्था झाली नाही तर 100% आम्ही पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, सगळ्या कमिटीचे सदस्य, गावकरी, आम्ही सगळ्या रस्त्याने मुलांना इथे घेऊन येणार आहोत या कार्यालयापर्यंत. आणि इथं पण नाही जर निर्णय झाला तर आम्ही पायी पायी नाशिक काय मुंबईची जायची तयारी आमच्या पालकांची, सगळ्या कमिटी सदस्य झालेली.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.